नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट तयार होणारे क्रिस्पी Potato Sandwich. तुम्ही हे Potato Sandwich लहान मुलांना डब्याला देऊ शकतात किंवा फॅमिलीसोबत पण एन्जॉय करू शकतात. कमी साहित्यापासून Potato Sandwich कशी बनवायचे मी तुम्हाला आज दाखवते. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Potato Sandwich बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 5 मीडियम साईजचे बटाटे बॉईल केले, त्यानंतर त्यांना मॅश करून घेतलेलं आहे. त्यानंतर 1 चम्मच धने पावडर, 1 चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच चाट मसाला, अर्धा चम्मच कांदा लसूण मसाला, एक गाजर बारीक चॉप करून घेतलं. त्यानंतर अर्धा चम्मच मोहरी, 1 चम्मच अद्रक लसूण पेस्ट, 1 वाटी अमूल बटर, 1 कांदा चॉप करून घेतला, 1 टोमॅटो बारीक चॉप केलं, 2 हिरव्या मिरच्या बारीक अशा प्रकारे ठेचून घेतल्या, 1 शिमला मिरची चॉप करून घेतली, अर्धा चम्मच जिरे, अर्धा लिंबाचा रस, 1 वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. त्यानंतर ग्रीन चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 वाटी कोथिंबीर घेतली, अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतले, अर्धा चम्मच डाळ्या, अर्धी वाटी टोमॅटो केचप, अर्धा इंच अद्रकीचा तुकडा, 5 लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या, 1 चम्मच रेड चिली सॉस, 5 ते 6 ब्रेडचे स्लाइस घेतले. प्रथम आपल्याला Potato Sandwich बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये 2 ते 3 चम्मच ऑइल टाकलं. आता यामध्ये मोहरी ॲड करून घ्यायची. मोहरी तडतडली की यामध्ये जिरे ॲड करायचे. आता आपली जिरे मोहरी छान तडतडली. आता या स्टेजला आपण कांदा ॲड करून घेऊया. आता इथे आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे सॉफ्ट होईपर्यंत. हे बघा, इथे आपला कांदा पण छान सॉफ्ट झाला. इथे मी खूप जास्त कलर चेंज नाही होऊ दिला. आता यामध्ये कट केलेले टोमॅटो ॲड करून घ्यायचं. टोमॅटो छान मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता इथे आपलं टोमॅटो पण छान मेल्ट झालं. आता या स्टेजला आपण अद्रक लसूण पेस्ट ॲड करून घेऊया. आता एकदा हलवून घ्यायचं, म्हणजे आपले अद्रक लसूण पेस्ट छान मिक्स होईल. आता या स्टेजला चॉप केलेले गाजर ॲड करायचे, त्यानंतर चॉप केलेली शिमला मिरची ॲड करायची. आता हे सर्व 1 मिनिट परतून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे गाजर आणि शिमला थोडीशी सॉफ्ट होईल. आता इथे आपले सर्व साहित्य परतून झाले. आता यामध्ये ठेचून घेतलेली हिरवी मिरची ॲड करायची. मिरची व्यवस्थित मिक्स करून घ्यायची सर्व साहित्यामध्ये.
इथे काही आपल्याला आता ड्राय इन्ग्रेडियंट्स ॲड करून घ्यायचे आहे. हे बघा, या प्लेटमध्ये जेवढे मसाले आहेत तेवढे मी यामध्ये ॲड करणार आहे. आता हे मसाले व्यवस्थित मिक्स करायचे. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे जेणेकरून आपले मसाले जळणार नाही. आता यामध्ये मॅश केलेले बटाटे ॲड करून घ्यायचे, त्यासोबतच मीठ पण ॲड करायचं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. मसाले ॲड केल्यामुळे खूप छान स्मेल सुटलेली आहे. आता हे बघा, पोटॅटो सँडविचसाठी लागणारा मसाला आता तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करून घ्यायची आणि कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता आपली स्टफिंग रेडी आहे सँडविचमध्ये भरण्यासाठी. आता या स्टेजला गॅसची फ्लेम ऑफ करायची आणि ही स्टफिंग छान थंड करून घ्यायची. आता आपल्याला इथे सँडविच बनवण्यासाठी लागणारी ग्रीन चटणी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये फुटाण्याची डाळी ॲड करून घ्यायच्या, त्यानंतर भाजलेले शेंगदाणे, अद्रक, लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच जिरे, अर्धा लिंबाचा रस, 2 ते 3 चम्मच पाणी. आता आपल्याला हे सर्व साहित्य मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक छान घट्ट चटणी तयार करून घ्यायची आहे. हे बघा, इथे आपली ग्रीन चटणी तयार झाली आहे. आता कलर बघू शकतात किती छान कलर आलेला आहे. आता आपल्याला पोटॅटो सँडविचसाठी लागणारा सॉस तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी टोमॅटो केचप घेतलं, त्यानंतर यामध्ये रेड चिली सॉस ॲड करायचा. आता हे एकदा मिक्स करून घ्यायचं चम्मचच्या सहाय्याने. हे बघा, इथे आपलं सॉस पण रेडी आहे आता सँडविच बनवण्यासाठी. आता इथे आपलं सर्व साहित्य रेडी झालं. आता आपण सँडविच बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 2 ब्रेडचे स्लाइस घेतले. आता आपल्याला एका ब्रेडवर रेड कलरचे सॉस लावून घ्यायचा आहे. हे बघा, इथे मी रेड सॉस लावून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला ग्रीन चटणी लावून घ्यायची आहे.
हे बघा, इथे आपली ग्रीन चटणी पण लावून झाली ब्रेडवर. आता आपण जी स्टफिंग रेडी केली ती यामध्ये भरून घ्यायची आहे. स्टफिंग पण छान स्प्रेड करून घ्यायची आहे आपल्या चम्मचच्या साहाय्याने. हे बघा, इथे मी बटाट्याची स्टफिंग पण यामध्ये भरून घेतली. आता आपल्याला हा जो ब्रेडचा स्लाइस आहे यावर अप्लाय करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे. आता वरच्या ब्रेडच्या स्लाइसला बटर लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे आपलं ब्रेड सँडविच तयार झालेलं आहे. वरच्या साईडला मी बटर पण लावलं. आता इथे मी गॅसवर तवा ठेवला. आपल्याला इथे सँडविच रोस्ट करून घ्यायचा आहे तव्यावर, त्यासाठी इथे मी बटर टाकत आहे. आता इथे आपलं बटर छान मेल्ट झालं. आता या स्टेजला आपण तयार केलेलं सँडविच यामध्ये ॲड करायचं. इथे मी गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे. आता आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत सँडविच रोस्ट करून घ्यायचा आहे तव्यावर. आता ही सँडविचची एक साईड छान भाजून झालेली आहे. आता आपण याला पलटी मारून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे गोल्डन. हे बघा, इथे आपलं सँडविच तयार झालेलं आहे. सँडविच भाजल्यामुळे किती क्रिस्पी झालं तुम्ही बघू शकता. तुम्ही दोन्ही साईडला बघू शकता किती छान सँडविच तयार झालं. हे बघा, आपलं पोटॅटो सँडविच रेडी आहे. आता मी तुम्हाला याचे पीस कट करून दाखवते. हे बघा, किती छान कलर आलेला आहे आपल्या पोटॅटो सँडविचला. ग्रीन कलरची लेअर बघू शकतात, मसाल्याची पण लेअर बघू शकतात. आता तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे आपलं पोटॅटो सँडविच रेडी आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी गरमागरम Potato Sandwich तयार झाला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.